पेट्रोल पंपावर रात्रीच्या वेळी कोयत्याने मारहाण करून लुटमार तसेच महिला बचत गटाच्या बँक कर्मचाऱ्याची लुटमार करणाऱ्या गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले. यामध्ये तीन चोरीचे गुन्हे उघड झाले. एकवीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास वाडीवरे पोलीस स्टेशन हद्दीत आहुर्ली रोडवर मुरंबी शिवारात शेल कंपनीच्या शांताई पेट्रोल पंपावर काळ्या रंगाच्या बजाज पल्सर दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात आरोपितांनी पंपावरील कामगाराला कोयत्याने मारहाण करून पैशांची बॅग हिसकावून जबरी चोरी करून पळून गेल्याबाबत वाडीवरे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. या घटनेच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने या गुन्ह्यातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार फिर्यादी यांना विचारपूस करून यातील आरोपींनी परिधान केलेले कपडे, त्यांची देहबोली व बोलीभाषा तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल यावरून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता यातील गुन्हेगार हे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील असल्याची माहिती मिळाली. पथकाने तपासाची चक्रे फिरवून दत्तू महाले तसेच त्याच्यासोबत एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतलंय. या दोघांकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्यांनी पेट्रोल पंपावरील गुन्ह्याची कबुली देत कामगाराला कोयता मारून पैशांची बॅग हिसकावून जबरी चोरी केल्याची माहिती दिली. तसेच त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी साथीदारांनी यापूर्वी घोटी व हर्सुल परिसरात अतिदुर्गम भागातील महिला बचत गटाचं कलेक्शन करणाऱ्या बँक कर्मचाऱ्याचा पाठलाग करून त्याला मारहाण करून महिलांच्या गुंतवणुकीचे पैसे तसेच कर्मचाऱ्याचा मोबाईल फोन बळजबरीने लूटमार करून चोरी केल्याचीही कबुली दिली. यामधील आरोपी गणेश वाघ यालाही स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने साथीदारांसह वैतरणा डॅम नर्सरी परिसरात हर्सुल परिसरातील घनशेत घाटात बचत गटाच्या गुंतवणुकीच्या पैशांचं कलेक्शन करणाऱ्या बँक कर्मचाऱ्याच्या मोटरसायकलीचा पाठलाग करून त्याला रस्त्यात अडवून मारहाण करून रोख रक्कम व मोबाईल फोन चोरी केल्याची कबुली दिली. या आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेली बजाज पल्सर मोटरसायकल हस्तगत करण्यात आली. गुन्ह्याच्या पुढील तपासकामी वाडीवरे व घोटी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, प्रकाश भालेराव, सुदर्शन बोडके, प्रवीण काकड, संतोष दोंदे, रावसाहेब कांबळे, योगिता काकड, नवनाथ शिरोळे, मयूर कांगणे, विकास गीते, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे यांच्या पथकाने जबरी चोरीचे तीन गुन्हे उघड केले. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.